तिथे ते एक साधारण स्फोटासारखी किंवा बर्स्ट सारखी परिस्थिती निर्माण करतात. तिथे रक्त आहे. हा रेटिना जो आहे हा सुद्धा एक मेंदूला जोडलेला भाग आहे, म्हणजे तो मेंदूचा भाग असा आपल्याला सर्वसाधारण डॅमेज झाला की त्याची पूर्ण रिकव्हरी होत नाही. तर त्यामुळे 70% ते 100% अंधत्व असे अनेक लोकांना या प्रखर लेझर बीममुळे आलेले आहे. सरांनी सांगितलं की आवाजाचा तर दुष्परिणाम होतोच. उपयोग खरं तर तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल की या डोळ्याच्या दवाखान्यात लेझरची सोय आहे, इकडे लेझर, मग जे लेझर ट्रीटमेंटसाठी वापरलं जातं ते लेझर डोळ्यांसाठी खराब कसं? तर मित्रांनो, ज्या वेळेला लेझर शास्त्रोक्त पद्धतीने वापरलं जातं, विशिष्ट लेन्सेसचा वापर करून विशिष्ट ठिकाणी दिलं जातं.
शहर आता शहर राहिलं नाही, हे शहर आता शहर राहिलं नाही. येथे अमृतालय जहर म्हणणारे कहर करतायत. येथे किती असू दे आरसा तुमचा स्वच्छ, चेहरा खराब करणाऱ्याची चलती आहे. अशा वेळेला आरशापेक्षा चेहरा जपणं फार मोलाचं आहे. आपण आपल्या शहराचा चेहरा चांगला करूया. जय हिंद, जय भारत.
साजरा करूया. गणपती बाप्पा.
आभार प्रदर्शन आपले डॉक्टर योगेश ठाकरे सर.
आमच्या मोर्चाचा उद्देश हा या ध्वनी प्रदूषणावर आळा घालणं हा सगळ्यात महत्त्वाचा होता. डॉक्टर म्हणून आम्ही ज्या वेळेला या बाजूला असतो त्यावेळेला अनेक गर्भवती महिला ज्या प्रेग्नंट असतात आणि त्यांना प्रचंड त्रास होत असतो, अनेक नवजात अर्भकं ज्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होत असतो, अनेक पेशंट जे हृदयाच्या आजाराचे ग्रस्त असतात, डायबिटीसचे असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सिडेंटचे असतात, सिरियस असे ICUमध्ये ॲडमिट असतात, अशा सगळ्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होतो. उत्सवाचं स्वरूप हे अतिशय चांगलं असलं पाहिजे, प्रसन्न वातावरणात असलं पाहिजे, सगळ्यांना एकत्र घेऊन एकोप्याचं असलं पाहिजे, समाज उत्थानाचं असलं पाहिजे, प्रबोधनाचं असलं पाहिजे, ना की ते समाजातल्या कित्येक दुर्बल घटकांना त्रास देणारं असायला हवं. आणि याच्याचसाठी आज डॉक्टरांनी जे आवाहन केलं होतं, IMA संघटनेने जे आवाहन केलं होतं, त्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व शाळांचे विद्यार्थी हे उत्स्फूर्तपणे या मोर्चामध्ये, मूक मोर्चामध्ये सहभागी झाले. CA association असेल, विश्व हिंदू परिषद असेल, निमा संघटना असेल, इंडियन डेंटल असोसिएशन असेल, बार असोसिएशन असेल आणि असे कित्येक CA संघटना असतील, अशा सगळ्यांनी आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन असेल, या सगळ्यांनी अभूतपूर्व अशा पद्धतीनं या गोष्टीला पाठिंबा दर्शवलेला आहे.
इंडियन मेडिकल असोसिएशनच्या आजच्या या मोर्चाला धुळेकर नागरिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला, कल्पनेच्या बाहेर प्रतिसाद दिला. म्हणजे धुळेकर नागरिकांमध्ये डीजे विरोधात आणि ध्वनी प्रदूषणाविरोधात किती खतखत होती ती आता दिसून आली.
सर्व राजकीय पक्षांनी याची दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे. याच्या पुढे उत्स्फूर्तपणे डीजे या शहरातनं हद्दपार व्हायला पाहिजे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आम्ही कोणी डीजेच्या विरोधात नाही, धर्माच्या विरोधात नाही. या सगळ्या गोष्टी राजकारणाच्या पलीकडच्या आहे. सगळ्यांच्या आरोग्यासाठी हे आवश्यक आहे.
इतर राजकीय पक्षांनी देखील पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन विसर्जनाच्या मिरवणुकी दरम्यान डीजेला परवानगी देण्याची मागणी केली आहे.
आमची अशी इच्छा आहे की डीजेच्या विरोधात राजकीय पक्षांनी सुद्धा सक्रिय पाठिंबा द्यायला पाहिजे आणि त्यांनीच उतरायला पाहिजे या गोष्टीमध्ये. इंडियन मेडिकल असोसिएशनचं हे कामच नाही कुणाच्या विरोधात काम करायचं. जेव्हा लोकांच्या प्रकृतीवर घाला पडायला लागला, कान बहिरे व्हायला लागले आणि हे आमच्या निदर्शनात आलं, हे सांगून सुद्धा डीजे बंद होत नाही, त्याच्यामुळे आम्हाला हा मूक मोर्चा काढावा लागला. आम्ही कुणाच्याही विरोधात नाही. राजकीय पक्षांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही राज्यकर्ते आहात, तुम्ही आमच्यावर राज्य करता आहात, तर तुम्ही या गोष्टींमध्ये तुमचा पूर्ण सहभाग असायला पाहिजे आणि तुम्हीच हे बंद करायला पाहिजे.